नकळत जुळली आयुष्याची नाती.
मधुरा, इकडे आहेस होय? काय चाललं?
मी थोडं शाळेचं काम करते.
नाश्ता झाला करून?
व्हायचंय. काय बनवायचं?
उपमा करते का आज?
चालेल.
चालेल, काम झालं की तुझं कर मग. काय?
हो, त्यात थोड्या भाज्या वगैरे घालून छान हेल्दी उपमा बनवते मी आज.
चालेल चालेल. तुम्हाला अजून काही हवंय का? वाचन संपलं नाही अजून?
थोडं लिंक होती.
हम्म हम्म.
ए माई, हे बघ, सारख्या गोळ्या आणि कडवट औषधं घेऊन तोंड खूप कडवट झालंय. जरा साखरेचा चहा करते का?
काय साखरेचा चहा हवाय? बरं बरं, थोडासाच ना? सांगते मग मधुराला, करेल ते. अगं मधुरा,
ओ माई.
नंतर चहा पण टाक ना साखरेचा. आबांना चहा पाहिजे म्हणतायत.
हो करते. साखरेचा चहा?
हो ना, गोड खावंसं वाटतंय म्हणतायत.
माई, आबा, तुम्हाला तर डॉक्टरांनी साखर खायला मनाई केलेली आहे, मग आता साखरेचा चहा कशाला? त्यापेक्षा मी काय करते, मस्तपैकी दालचिनी आणि हळद घालून चहा करते, त्याला गोडच चव येईल आणि मी बनवणार ना.
अगं खूप गोळ्या खाऊन खाऊन तोंड कडू झालं म्हणतायत, म्हणून तर सांगितलं साखरेचा चहा कर म्हणून.
माई, तुम्हाला फक्त निमित्तच हवं आबांचं. हं? साखर तुम्हाला हवी आहे, आबांचं नाव घेताय, पण मी मुळीच देणार नाही.
बरं, नवीन कुठला करतेस चहा दाखव आज जरा.
थोडी अर्धा चम्मच टाकली तर काही बिघडणार आहे का?
बिलकुल नाही आबा, आरोग्य महत्वाचं आहे ना. तुमचं आरोग्य चांगलं राहिलं तर तुम्ही आमच्यासोबत अनेक वर्ष राहू शकाल. आम्हाला एवढ्या लवकर गमवायचं नाहीये जास्त साखर देऊन.
अगं सुनबाई, मनाला तरी किती मारायचं ना. पोळ्यामध्ये गुळ घालता ना एखादा गोड पदार्थ करता, आणि मिठाई तर स्वप्नच राहील.
आबा, गोडाची पोळी पण मी तुम्हाला देणार आहे, तुम्ही काळजी करू नका. रताळं मुळात गोड गोडच असतं, ते गुळासारखंच लागतं. मग मी त्याची पोळी तुम्हाला करून देईल, मग तर आनंद वाटेल ना खायला.
कुठेतरी आपणही ऍक्सेप्ट करायला पाहिजे आता, डायबिटीस आहे ते.
खरंय,
मधुरा म्हणते ती बरोबर आहे,
आता ऐकून घेणं भागच आहे. आता काय करणार, दुसरा उपायच नाही, ऐकून घ्यावंच लागेल.
पण आपल्या चांगल्यासाठीच सांगते ना मधुरा.
अगं वाटतं कधीतरी रोज रोज ते बिगर चवीचं खाऊन कंटाळा आला बघ.
कधीतरी वाटतं हे आयुष्यच नको असं.
असं काही बोलू नका हा तुम्ही. एवढे गोड सून आपले, नाव पण तिचं एवढं मधुरा, आणि आपली दोन गोड मुलं, त्यांच्यातच आपण गोडवा शोधायचा आता.
खरं बोलतेस. आणि सुरुवातीपासून मी तुझं ऐकतच आलोय, आताही ऐकणं भागच आहे मला.
आला बरं का तुमचा चहा? साखरेचा केला ना ग? रंग तर छान आलाय.
अरे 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 काय हा चहा केलाय.
अहो आबा, मस्तपैकी दालचिनी आणि हळद घालून केलेला आहे, किती छान झालेला आहे तो. सा साखरेची तर गरजच नाहीये त्याला.
हो ना, रंग तर सुरेख आलाय.
फक्त गोड बोला, गोड काही टाकू नका हा साखरेत.
अहो आबा, कितीदा सांगायचं की साखर कमी घ्या. साखर जर कमी घेतली तर आयुष्य आणखी सुंदर होईल आहे.
ते खरं आहे. सुनबाई, मला एक सांगा, डायबिटीज डायबिटीज तुम्ही करता, डाय म्हणजे काय, मराच ना, मग साखर खाऊन मरा ना.
काहीही तुम्ही आपल्याला नुसतं वेगळे वेगळे अर्थ काढत जा त्याच्यातनं, पण आरोग्य सांभाळणं हेही महत्वाचं आहे. हो ना हो माई?
बरोबर.
माहीत होणंच होच म्हणणार ना, त्यांना वाटतं आम्ही जास्त जगावं आणि काय. पण हे असं असं जगणं माई थोडं तर द्या कधीतरी.
काय म्हणते तू याच्याबद्दल आता?
आबा, तुम्ही आहे ना आता छानपैकी आपल्या जुन्या आठवणी जपत जा, ते आठवा आणि छान आनंद माना त्याच्यामध्ये. शिवाय आमचे जे काम आहे, शाळेमध्ये कधी चक्कर मारायची, मुलांच्या हसण्याकडे वगैरे थोडं लक्ष द्यायचं, खूप छान वाटेल आणि आयुष्य किती गोड होईल. त्यात देखील साखर आहेच ना.
खरंय हो, खरंय सुनबाई तुमचं, तसंच जगायला हवं आता.
पण शरीरातली साखर वाढली की आयुष्यात कडवटपणा येईल, त्याचं काय? आणि हो, आम्हाला तुम्ही कायमस्वरूपी हवे आहात, एवढ्या लवकर आम्ही जाऊ देणार नाही आहोत, कळलं का?
अगदी बरोबर. छान. माई आणि तुमची ही वागण्याची पद्धत अतिशय छान आवडते हो आम्हाला.
तूच सांग आता दिनचर्या कशी असायला पाहिजे ते.
आता रोज सकाळी फिरायला जायचं, बागेत फिरायला जायचं आणि दोघांनी पण सोबत, आणि तुम्ही दोघं निघणार नाही म्हणजे आम्ही दोघं पण तुमच्यासोबत फिरायला येणार, म्हणजे आपल्या सर्वांचं आरोग्य छान राहील आहे, हो की नाही? <laughs>
ठीक, मग घेतो हा चहा पूर्ण आता. गोड मानूनच घ्यावा लागेल हा चहा आज.
बघा छान झाला की नाही? तरतरी आली ना?
आता बरं वाटतं हो.
<laughs>
छान तरतरी आली ना आता?
आली आली.
चला मग आता फिरायला जाऊया आपण.
चला निघूया. माई आणि तुम्ही म्हणाल तसं आम्हाला ऐकावंच लागेल.
पण नक्की येणार आहात ना आमच्यासोबत फिरायला?
आता चला म्हटल्यावर येणारच ना.
नाही तर मित्रांसोबत जाल फिरायला तिकडे.
अरे हो, आज नको हा. आज आज हे बघा, आठवलं माई,
नाही.
पहिल्याच दिवशी.
मला आठवलं आज मित्रांनी बोलवलंय पंचवटीमध्ये.
हा हा.
आमचं गेट टुगेदर आहे. म्हातारे लोक, म्हातारे कसल्या तरुण लोकांचं गेट टुगेदर आहे आज. मग जाऊ का प्लीज?
हा, तरुण कट्टा,
चला आजच्या दिवस सुट्टी देऊ पहिल्याच दिवशी, चला.
तरुण कट्टा नाव द्या हा तुमच्या मित्रांना सगळ्यांना. आणि हेही सांगा, हळद आणि दालचिनीचा चहा घ्यायचा, मधुराने सांगितलंय.
आमच्या सुनेचा पेटेंट आहे, सांगतो त्यांना.
हा.
काय दोघांचं काय चाललंय? खूप बिझी. आबा कुठे गेले?
आत्ताच गेले बाहेर, पार्टी करायला गेलेत मित्रांबरोबर.
अरे वा, काय आज सुट्टी नाही का तुला?
नाही हो, सुट्टीच आहे, पण थोडेसे एक दोन तीन मेल पाठवायचे होते, ते पाठवते आहे. प्रिन्सिपलला पाठवून दिलं की मग आपण निवांत राहिलो की बरं.
मी काय म्हणतो, आज सुट्टी आहे, चल जाऊन चक्कर मारून येऊ बाहेर मस्तपैकी.
हो, मी म्हणतच होते माई आणि आबांना म्हटलं की चला आपण जाऊया कुठेतरी आज पार्कमध्ये. तर आबा म्हटले मी तर नाही येणार बाबा, ते गेले मित्रांसोबत. माईला घेऊन जाऊ कुठेतरी.
हा,
कुठे जायचं?
सोमेश्वरला जाऊया मग.
सोमेश्वरला जायचंय?
हम्म.
हो, बालाजीला पण जाणं होईल, बरेच दिवस झाले गेलो नाही.
सोमेश्वर लांब होऊन जाईल. आपण एक काम करू ना, एक रामाची मूर्त छान झालेली इथे तपोवनमध्ये,
हम्म. हम्म हम्म. चालेल ना, ती बघूयात मग.
हो, तुम्ही बघितली नाही माई?
नाही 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 ना, अजून कुठे पाहिली.
केवढी उंच मूर्ती आहे ती, बापरे, असं बघतच राहावंसं वाटतं अगदी. अहो, किती फुटाची आहे होती?
म्हणजे काय सत्तर फुटाची आहे म्हणतात.
हा, चांगलं आहे मग.
सत्तर फुटाची मूर्ती आहे.
फोटो पाहिला होता मी पेपरला.
हा,
तर जाऊयात आपण, मला वाटतं तिकडेच जाऊयात.
आणि खूप सुंदर आहे गार्डन, तर अप्रतिम आहे तिथलं.
हम्म. हम्म हम्म.
आणि काल काय रामनवमी पण झालेली आहे, सजावट वगैरे असेल, सगळं बघायला मिळेल आणि थोडं फिरणं पण होईल आपलं, तिला पण चेंज मिळेल.
हम्म. चाल, मजा येईल, मजा होईल.
मला पण थोडा घरातल्या कामातनं आणि शाळेच्या कामातनं निवांत वेळ मिळेल.
पण आत्ता ठेवून दे ना मग काम.
जायचं मग?
बोल आता. हो, जाऊया.
चला निघू मग, वा तयार.
हम्म. चालेल.
एक सेकंद, एवढं पाठवून देते आणि मग निघूया आपण. गेला.
चला मी तयार होते. तयार म्हणजे काय, फ्रेशच आहोत, असंच निघूया.
चला निघू आपण.
फक्त पाण्याची बॉटल घेते सोबत.